नमस्कार भक्तांनो, devdarshan टीव्हीवर आपले खूप स्वागत आहे. आज आपण एक अतिशय पवित्र आणि महत्त्वाचा विषय जाणून घेणार आहोत. आपण आपल्या घरात रोज तुळशीसमोर दिवा लावतो, पण खरंच तुळशीला रोज दिवा का लावतात? यामागचे धार्मिक, शास्त्रीय आणि वास्तुशास्त्रीय कारणे काय आहेत? चला तर मग संपूर्ण माहिती पाहूया. आता जाणून घेऊया तुळशीचे धार्मिक महत्त्व. हिंदू धर्मामध्ये तुळस ही साधी वनस्पती नसून तिला देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते. भगवान विष्णूला तुळस अत्यंत प्रिय आहे. तुळशीशिवाय विष्णू पूजेला पूर्णत्व येत नाही असे मानले जाते. म्हणूनच तुळशीसमोर दिवा लावल्याने भगवान विष्णू व माता लक्ष्मी प्रसन्न होतात आणि घरात सुख, शांती व समृद्धी येते. तर आता तुळशीसमोर दिवा का लावतात हे जाणून घेऊया. दिवा म्हणजे ज्ञान, प्रकाश आणि सकारात्मक ऊर्जा, आणि अंधार म्हणजे अज्ञान आणि नकारात्मक शक्ती. तुळशीसमोर दिवा लावल्याने घरातील नकारात्मक शक्ती नष्ट होतात. शास्त्रात असे सांगितले, संध्याकाळी तुळशीसमोर दिवा लावल्यास यम राक्षस आणि नकारात्मक शक्ती घराजवळ येत नाही. शास्त्रीय दृष्टिकोनातून पाहिले तर तुळस ही एक औषधी वनस्पती आहे. तुळशीपासून वातावरणात ऑक्सिजन, नकारात्मक आयन आणि शुद्ध वायू पसरतो. दिव्याच्या प्रकाशामुळे आजूबाजूचे सूक्ष्मजंतू नष्ट होतात आणि हवा अधिक शुद्ध होते. म्हणूनच पूर्वजांनी ही परंपरा निर्माण केली. वास्तुशास्त्रानुसार तुळशीचे महत्त्व. वास्तुशास्त्रानुसार तुळस ही घरात ऊर्जा संतुलित करते. तुळशीसमोर रोज दिवा लावल्याने घरातील वास्तुदोष कमी होतात. विशेषतः उत्तर दिशा किंवा ईशान्य दिशेला तुळस अशी अत्यंत शुभ मानले जाते. तिथे दिवा लावल्याने मानसिक शांतता आणि आर्थिक स्थैर्य मिळते. तुळशीसमोर दिवा लावताना काही नियम पाळावेत. शक्यतो तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावावा. संध्याकाळी सूर्यास्तानंतर दिवा लावावा. दिवा लावताना मन शांत ठेवावे व तुळशीला दिवा लावताना पाणी घालून नंतर दिवा लावावा. तुळशीची पूजा केल्याने होणारे फायदे. तुळशीसमोर रोज दिवा लावल्याने घरात सकारात्मक ऊर्जा वाढते, मन शांत राहते, आरोग्य सुधारते, आर्थिक अडचणी कमी होतात, देवाची कृपा सदैव राहते.
तुळस ही फक्त वनस्पती नसून ती आपल्या जीवनाला दिशा देणारी शक्ती आहे. म्हणूनच रोज श्रद्धेने तुळशीसमोर दिवा लावा आणि आपल्या जीवनात सुख शांती प्राप्त करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण लिहायला पण विसरू नका.